नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आज तुम्ही बघताय बघा, आम्ही कसा एक ड्रोन कॅमेरा आणला आहे. या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला आमच्या रूममधला व्ह्यूज दाखवतो आम्ही कसा आहे तर.
जाळ्यात पाठीमागं.
ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे हाय कर एक मिनटं, कर हाय कर. हा, तुम्हाला कसा वाटतो मित्रांनो आमचा हा ड्रोन कॅमेरा बघा बरं तुम्ही. हा आम्ही फ्लिपकार्टनं मागवला ऑनलाईन आणि कसा वाटतो सांगा आम्हाला तुम्ही. ए काय करते तू?
स्वयंपाक.
या ड्रोनच्या जवळ मुंडकं आणून नको बरं का, नाही तर मुंडक्याला लागेल हा ड्रोन कॅमेरा तुझ्या.
स्वयंपाक चालू, स्वयंपाक.
हा स्वयंपाक काय केली भाजी?
स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक. फोडी ताक.
मित्रांनो आजचा जो वार आहे तो आहे सोमवार आणि अर्थातच तुम्हाला माहीत आहे की माझी नाईट शिफ्ट चालू आहे. तर सोमवार दिवशी मी लय खुश राहतो. का खुश राहतो माहीत आहे का? कारण मंगळवार दिवशी माझी सुट्टी राहते, त्याच्यामुळे मला असं वाटतं चला आज ड्युटीवर गेलं की दुसऱ्या दिवशी आपल्याला सुट्टी आहे, तर मला असं वाटतं, त्याच्यामुळे मी आजच्या दिवशी भरपूर खुश राहतो. तर आमचा हा ड्रोन कॅमेरा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ह्या ड्रोन कॅमेऱ्याचा जो अनबॉक्सिंग आहे तो आम्ही उद्या करू. हा घराच्या बाहेर जाते का बघू एकदा, थोडा पडदा घे बाजूला. हा लवकर घे, लवकर घे, नाही तर त्याचे फॅन हे होतील बाजूले.
काय जा थेट जा.
बघा आमच्या रूमच्या बाहेरचा परिसर कसा दिसतोय तर. हा मग सर्वज्ञ आला आपल्या इकडे. सर्वज्ञ कुठे गेला तो? सर पण आम्ही ड्रोन कॅमेरा आणला. तू काय विचारतो मगाशी मला? इथे हॅलो कर बा, इकडे कर हॅलो कर, येते का तुला
असं.
असं हॅलो? हा काय विचारलं होतं मगाशी तू?
वाचा.
तुझे पेपर चालू आहेत का?
इकडलं.
हा का? चल एक मिनिट, आपण जरा रूमच्या आत जाऊ जरा. घे थोडा बाजूला घे. हा आमच्या शेजारी राहतो मुलगा. तुम्ही आमच्या जुन्या व्हिडिओमध्ये याला बघितलं असाल, तेव्हा हा एकच वर्षाचा होता. आता हा शाळेत जातो. कुठल्या वर्गात असतो तू आता?
जून.
ज्युनियरला.
ज्युनियर KGला असतो ना?
हा.
बरं बरं बरं. हां, काय सोडवलं मग याच्यामध्ये?
हे कसं लिहायचं?
हां हां हां, हे मोठी ABCD, हे लाईन ABCD.
हा.
अरे वा गड्या, त्या तर लय व्यवस्थित सोडलं गड्या. हे त्या स्वतः केलं का? अरे बापरे,
माझा जरा ठसका झाला.
खोकला लागू, ठसका लागू का रे? बरं, आमचा ड्रोन कॅमेरा कसा वाटला तुला? चांगला वाटतं ना?
हा.
हां, आम्ही कालच मागवला. आम्ही ते पाऊस चालला होता म्हणून याचं काही अनबॉक्सिंग केलं नाही आम्ही.
पेपर होता का हा? ड्रॉइंगचा आहे का?
पाहा ना किती हुशार आहे.
तर मग असे आलता, म्हटलं बाबा मला काही वाचता येत नाही रे बा इंग्लिश वगैरे.
मस्त सोडवलं गड्या त्या हात. सांग बरं मला थोडीशी याची माहिती, पकड हाती, सांग थोडी माहिती.
हे टी फॉर टायगर आहे.
हो हो, बरोबर बरोबर.
A for fish.
A for fish, बरोबर.
I for ice cream आहे.
आईस्क्रीम, बरोबर.
हे फुल आहे असं.
त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
गुलाब.
गुलाब.
कमळचं फूल आहे, त्याला
समजलं आहे का?
कमळचं फुल आहे.
लोटस म्हणतात.
लोटस.
लोटस.
हा, मी बी काय ऐकलं.
हा.
मित्रांनो, हा जो मुलगा आहे ना लहानपणापासून खूप हुशार आहे आणि त्याला आता इंग्लिश मिडियममध्ये टाकलेला आहे आणि सर्वात हुशार म्हणून त्या क्लासमध्ये आहे तो. याला तुम्ही बघितलं असेल बघा जुन्या व्हिडिओमध्ये,
लय छोटा होता त्यावेळेस तो.
खूप आमचं घर सोडून कुठंच जात नव्हता हा त्यावेळेस.
1 ते 1.5 वर्षाचा असेल तो.
जेवण केलं का त्या? काय जेवला?
खाते मानावर पुढे ताक.
हा,
जेवल्यानंतर जमिनात स्वयंपाक नाही झाला.
स्वयंपाक नाही झाला का अजून?
नाही.
अरे बापरे, एवढा टाईम?
हा.
आमचा स्वयंपाक बियपाक सर्व रेडी झाला एकदम. झाला का सर्व रेडी?
झालं. चल देवा म्हटलं करलं मस्त मी.
बरं. हा ड्रोन कॅमेरा कसा वाटला मग तुला?
मस्त आहे कर त्याला.
या ड्रोन कॅमेराचं अनबॉक्सिंग आम्ही उद्या करणार आहोत.
तिकडे दाखवा त्याला. त्याला दाखवा तो आहे करते.
हां, सर्वज्ञ हाय हाय, हा ओके. <laughs> तर आमचा हा ड्रोन कॅमेरा कसा वाटला तुम्हाला आम्हाला नक्की सांगा. काय म्हटलं? हे आला बघा परत. बोल, कसा उडते तसा हवेत हा. हे बघ किती वर जाते हा, बघ रे किती वर गेला. <laughs>
रोल रोल काय रोल काय मला येत.
तर भेटूया मित्रांनो आपल्या अनबॉक्सिंगच्या ब्लॉगमध्ये. तर ह्या एक सस्पेन्स आहे तुम्हाला आम्ही काय आणलं तर ते.